या देशातल्या प्रत्येक नागरिकाला माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम. दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस हे ड्राफ्टिंग कमिटीला भारताचं संविधान लिहायला लागले. आणि दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांनंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली समोर संविधानाचं त्यांचं ड्राफ्ट समोर ठेवलं, तेव्हा त्यांनी एक महत्वाचं भाषण दिलं होतं आणि ती तारीख होती पंचवीस नोव्हेंबर नाईन्टीन फॉर्टी नाईन. आणि म्हणून पंचवीस नोव्हेंबर रोजी ज्या विजननी, ज्या विचारांनी आणि ज्या विचारधारेनी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं होतं, त्या विचारांना, त्या विजनला आणि त्या विचारधारेला वाचवून ठेवण्यासाठी आणि त्याचा सन्मान करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कवरती संविधान सन्मान महासभा घेत आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो की ह्याच्यावरच्या ह्याच्या पुढच्या प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कला इतक्याच मोठ्या गर्दीनी, इतक्याच मोठ्या ताकदीनी, इतक्याच मोठ्या संख्येने दरवर्षी संविधान महासभा घेत राहील आणि आपल्या सर्वांना यायला भाग आहे. आणि हेच बोलत असताना बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये त्यांचे विजन मांडली होती, विचार मांडले होते आणि तशीच एक काळजी आणि पोटतिडकी मांडली होती. आणि बाबासाहेब म्हटले होते, It is certain that if parties place creed over country, our independence will be in jeopardy for a second time and it will be lost probably forever. We must be determined to defend our independence with our last drop of blood. याचा अर्थ हाच होतो की इकडच्या राजकीय पक्षांनी, इकडच्या सत्ताधाऱ्यांनी जर देशासमोर देशाच्या प्राधान्यापेक्षा वरती जात, जमात आणि धर्म ठेवला तर आपण आपलं स्वातंत्र्य गमवून बसू. ही परिस्थिती आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे. आणि त्याच वाक्यामध्ये बाबासाहेब हे सुद्धा म्हणतात की आपली जबाबदारी आहे, ही आपल्या सर्वांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की संविधान वाचवणं आणि देशाचं स्वातंत्र्य आणि देशांचे इंटरेस्ट हे जातीच्या, धर्माच्या आणि जमातीच्या पुढे ठेवणं. पण आता देशात काय चालू आहे हे आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजप सत्तेत आली तेव्हा आम्ही ओरडून ओरडून, बोंबलून बोंबलून सांगत होतो की धर्माधर्मामध्ये, जमाती जमातीमध्ये, जाती जातीमध्ये तिढा निर्माण करून, भांडणं लावून, दंगल करून ही भाजप सत्ता उपभोगण्याचं काम करणारे आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत जे घडले ते तसंच चालू आहे मित्रांनो, हे समजून घ्या. दोन हजार पंचवीस ची स्थिती समजून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये मराठा वर्सेस ओबीसी, बंजारा वर्सेस आदिवासी, धनगर वर्सेस आदिवासी, मातंग वर्सेस बौद्ध असं समाजामध्ये दंगली पेटवण्याचं काम, भांडणं पेटवण्याचं काम हे भाजपने आता सुरू केलेलं आहे. हे आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला परवाचीच घटना बघा. आरूणाचल प्रदेशची एक महिला होती, अठरा तास तिला चायनामध्ये शँघाय एअरपोर्टवरती चायनाच्या अथॉरिटीजनी, चायनाच्या सरकारनी तिला दाबून ठेवलं होतं. का? कारण ती आरूणाचल प्रदेशची होती आणि भारताचा पासपोर्ट वापरत होती. आणि चायनाने म्हटलं की आम्ही आरूणाचल प्रदेशला भारताचा भाग नाही मानत आणि आरूणाचल प्रदेशच्या लोकांना भारताचा पासपोर्ट दिलेला चायनाला चालत नाही, ही वस्तुस्थिती समजून घ्या. एक महिन्यापूर्वी भारताचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांचे पुतळे जाळण्यात आले आणि यांच्या पुतळ्यांना चपला मारण्यात आल्या. हे कुठे घडलं? तर न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये घडलं. आणि आपण या दोन्ही घटनांचा अभ्यास करा मित्रांनो. जेव्हा त्या अरुणाचल महिलेला सांगतात की तुमचा भारताचा पासपोर्ट चालत नाही आणि चायना आरूणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही, आणि जेव्हा सरन्यायाधीश भूषण गवईंचे पुतळे जाळले जातात आणि त्यांच्या पुतळ्यांना चपला मारल्या जातात, तेव्हा तो फक्त एका महिलेचा किंवा भूषण गवईंचा अपमान नाही, तो एका आदिवासी महिलेचा आणि एका दलित माणसाचा अपमान नाहीये, तर तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे, तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा आणि सॉव्हर्निटीचा आणि स्वातंत्र्याचा अपमान आहे. आणि हा अपमान आपण सहन करणार नाही होत, हे समजून घ्या मित्रांनो. पण हेच बोलत असताना दुसऱ्या बाजूला एक गोष्ट समजून घ्या की इकडे नरेंद्र मोदी स्वतःला छप्पन इंची छाती असलेलं म्हणतात, अमित शहा स्वतःला खंबीर खमक असे गृहमंत्री म्हणतात, पण हे दोघं सत्तेत असताना आज चायना आरूणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही आणि भारताच्या सरन्यायाधीशच्या पुतळ्याला चपला युएसए मध्ये मारल्या जातात. आणि म्हणून मी अमित शहा आणि नरेंद्र मोदींना आवाहन करतो की जर तुमची छाती खरंच छप्पन इंची असेल, जर तुम्ही खरंच खंबीर हिंमतवाले आणि डरपोक गृहमंत्री नसलात, तर तातडीने चायनावरती ऍक्शन घेऊन दाखवा, फॉरेन पॉलिसीनी चायनाला सबक शिकवून दाखवा. आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या भारतीयाच्या नागरिकांनी, ज्या ज्या एन आर आयनी भूषण गवईंच्या पुतळ्याला चप्पल मारायचा प्रयत्न केला त्यांचे व्हिसा आणि पासपोर्ट रद्द करून दाखवा. मग आम्ही मानू की तुमची छाती खरंच छप्पन इंची आहे आणि मग आम्ही मानू की अमित शाह मध्ये खरंच दम आहे. नाहीतर तुम्ही समजून घ्या, पाच पंचवीस चायनाचे ऍप बंद करून काही नाही होत. चायनाला उत्तर द्यायचं असेल तर ताकदीने उत्तर द्यायला लागणार हे आपण समजून घ्या. आणि दुसऱ्या बाजूला मोदी आणि अमित शहा हे एन आर आयच्या विरुद्ध आणि अमेरिकेत बसलेल्या एन आर आयच्या विरुद्ध ऍक्शन नाही घेणार, कारण हेच एन आर आय लोक आहेत जे भाजपला युएसए मध्ये बसून भरघोस पैसा पोचवतात, हे आपण दुसऱ्या बाजूला समजून घ्या. आणि भारतामध्ये आणि अमेरिकेतल्या गोष्टी बोलत असताना परवाच एक रिपोर्ट आलाय की तीन लाख तीस हजार डॉलर हे आर एस एस नावाच्या अनधिकृत टेररिस्ट ऑर्गनायझेशननी युएसए मध्ये स्क्वायर पॅटसन बॉग्स नावाच्या एका कंपनीला दिले होते लॉबिंगसाठी आणि युएसए मधली निर्णय प्रक्रिया बदलण्यासाठी. आणि दुसऱ्याच बाजूला याच आर एस एसनी दिल्लीमध्ये एकशे पन्नास कोटीचं केशव कुंज नावाचं ऑफिस उभं केलं, हे आपण समजून घ्या. आता मला एक प्रश्न सांगा की जी संघटना जिची कोणती रजिस्ट्रेशन नाहीये, ज्याची कोणती नोंदणी नाहीये आणि जी भारताचं संविधान मानत नाही, ही संघटना तीन लाख तीस हजार डॉलर युएसए ला कसे पाठवते? ही संघटना एकशे पन्नास कोटीचं ऑफिस दिल्लीमध्ये कसं बांधते? आणि जर इकडच्या सरकारकडे त्याची उत्तरं नसतील, जर इकडच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे त्याची उत्तरं नसतील, तर ही एक धोक्याची घंटा ही आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आणि हीच धोक्याची घंटा वंचित बहुजन आघाडीने ओळखली होती, म्हणून भारताच्या इतिहासामध्ये आर एस एसच्या कार्यालयावरती पहिला मोर्चा जर कोणी काढला असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने काढला होता. आणि हा मोर्चा काढताना आम्ही आर एस एस ला तीन गिफ्ट देणार होतो. पहिला गिफ्ट होतं भारताचा ध्वज, आपला तिरंगा. आणि आमचं हे म्हणणं होतं, तुम्ही तिरंगा मानत नाही, आम्ही तुम्हाला तिरंगा गिफ्ट करतो आणि तुम्ही तुमच्या कार्यालयावरती तिरंगा लावणं सुरू करा.
दुसरं आमचं गिफ्ट होतं भारताचं संविधान. आणि आमचं हे म्हणणं होतं की तुम्ही भारताचं संविधान मानत नाही, आम्ही आमच्या वतीने तुम्हाला एक संविधानाची प्रत देतो, तुम्ही ते संविधान वाचा, समजा आणि संविधानाच्या हिशोबाने चालत राहा. हा आमचा दुसरा त्यांना गिफ्ट होता. आणि नोंदणी नसलेल्या ह्या संघटनेला आमचं तिसरं गिफ्ट होतं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट. हे सांगण्यासाठी की तुमची नोंदणी नाही झाली, हे महाराष्ट्र राज्याचं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी आहे, ही वाचा, ही समजून घ्या आणि तुम्हाला ह्या पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतःला रजिस्टर करून घ्या. पण आर एस एसचा एकही माणूस आला नाही आणि आर एस एसच्या कोणत्याही माणसाने हे गिफ्ट स्वीकारलं नाही. आणि त्याच्यावरनं आम्हाला हे साफ झालं की आर एस एस नोंदणी करायला नकार देतेय, आर एस एस तिरंगा लावायला नाही देतेय आणि आर एस एस संविधान वाचायला आणि संविधान मानायला नकार देतेय. आणि जे संघटना ह्या देशामध्ये संविधान मानत नाही, स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाही आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिंमत करत नाही, त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशनच म्हणणार. आणि आपला जो मोर्चा झाला होता, आपल्या मोर्चाची धास्ती आर एस एसनी घेतली आहे. आपल्या मोर्चाची धास्ती बरोबर आर एस एसनी घेतली आहे. नाव घेतलं नाही आपलं, बहुतेक घाबरत असतील, नाव घेतलं नाही आपलं, पण मोहन भागवतांनी बरोबर उत्तर दिलं आपल्याला. आणि ते काय म्हणाले की आमची नोंदणी ही ब्रिटिश, आमची स्थापना ही ब्रिटिश काळामध्ये झाली होती, म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आम्हाला परत नोंदणी करायची गरज नाही. आणि जर मोहन भागवतांना असं वाटत असेल तर त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जर तुमची स्थापना ब्रिटिशांच्या काळी झाली होती आणि भारत स्वातंत्र्य देश झाल्यानंतर, संविधान लागू झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची नोंदणी करायची नव्हती, तर मग या देशात थांबलात कशाला? ब्रिटिशांबरोबरच निघून जायचं होतं ना, पनवती बसून आमच्या डोक्यावरती का बसलात? आणि म्हणून मी आर एस एस ला एकच गोष्ट सांगतो की इस देश में रहना होगा तो संविधान मानना होगा. बोला माझ्याबरोबर, इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा, अगर इस देश में रहना होगा. आणि दुसऱ्या बाजूला मोहन भागवत म्हणतात की आम्ही एक व्यक्तींची संघटन होत, आम्ही एक व्यक्तींची संघटन असल्यामुळे आम्हाला रजिस्टर करायची गरज नाहीये, आम्हाला नोंदणी करायची गरज नाहीये. आणि म्हणून मला इकडच्या न्यायव्यवस्थेला एकच प्रश्न विचारायचा आहे की जर पाच लोक, पाच व्यक्ती एकत्र येऊन एक संघटन बनवत असतील, उदाहरण घ्या, तर मी आहे, माझ्याबरोबर चेतनदादा आहिरे आहेत, सागरदादा गवई आहेत, स्नेहलताई सोनी आहेत, तय्यबभाई जफर आहेत, शमीबाताई पाटील आहेत. आम्ही पाच लोक एकत्र आलो, आम्ही एक संघटन बनवलं आणि आम्ही स्वतःला व्यक्तींचं संघटन म्हटलं, तर तुम्ही आम्हाला ए के फॉर्टी सेवन आणि ऑटोमॅटिक रायफल ठेवू देणार आहात का? तुम्ही आम्हाला ऑटोमॅटिक वेपन्स ठेवू देणार आहात का? तुम्ही आम्हाला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये संघटन बनवू देणार आहात का? तुम्ही आम्हाला जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये चंदा इकट्ठा करू देणार आहात का? आणि या चंदा इकट्ठा केल्यावरती आम्हाला टॅक्स माफ करणार आहात का? हे इकडच्या न्यायव्यवस्थेने आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि जर या पाचही गोष्टींना तुमचं उत्तर नाही असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की हेच नियम, हाच कानून आणि हेच संविधानाचे कलम आर एस एस ला सुद्धा लागू करा आणि आर एस एस नोंदणीकृत करा. आणि हे नसेल करता येत तर आर एस एस बॅन करा. आणि म्हणून मी म्हणतो आर एस एस मुर्दाबाद, आर एस एस मुर्दाबाद. आणि म्हणून मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या की मोहन भागवत अजून एक गोष्ट म्हटले की आम्ही व्यक्तींची संघटन आहोत म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार, आम्ही व्यक्तींची संघटन आहोत म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार. तर त्यांना मला प्रेमाने एकच गोष्ट सांगायची आहे की भारताच्या संविधानामध्ये तुम्हाला व्यक्तींचीच संघटन रजिस्टर करायची असते, नोंदणी करायची असते. जर तुम्ही उंदरांची, मांजरांची, कुत्र्यांची, पक्ष्यांची, प्राण्यांची संघटना काढली तर ती तुम्हाला रजिस्टर करायची गरज नाहीये. आणि म्हणून तुम्ही स्वतःला माणसातले मानत असाल तर संविधानाप्रमाणे स्वतःला रजिस्टर करा, एवढं मी एक एक गोष्ट सांगू इच्छितो. आणि मित्रांनो म्हणून मी दरवेळेस म्हणत राहतो की या भारतामध्ये जर कोणी आर एस एस ला थांबू शकणार असेल, जर कोणी बीजेपीला हरवू शकणार असेल आणि जर कोणी मनुवादाला अंगावर घेऊन त्याला हरवू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त या देशातले आंबेडकरवादी आहेत, त्याच्यापेक्षा अजून कोणामध्ये दम नाही. आणि संविधानाचा सन्मान करायला, संविधानाचा गौरव करणारा आणि संविधानाची बाजू घेऊन लढणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त एकच पक्ष आहे, तो फक्त एकच नेता आहे, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. आणि कोणताही मुद्दा असो, कोणतंही आंदोलन असो, वंचित बहुजन आघाडी लढत राहतं. आमचा एक आमदार खासदार नाही, आमचा एक मंत्री नाही, संत्री नाही, तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी, मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला घेराव घालून लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडी लढतीये.
लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईमध्ये एस आर एच्या विरुद्ध मोर्चा काढणं, अडाणीच्या मिरिट्याच्या विरुद्ध मोर्चा काढणं, प्रदूषणाच्या विरुद्ध मोर्चा काढणं, गायरांच्या विरुद्ध मोर्चा काढणं, कंट्रॅक्टी भरतीच्या विरुद्ध मोर्चा काढणं जर कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले, अजून कोणी करू शकलेलं नाही. दुसऱ्या बाजूला इथे उभं राहून बोलतो, त्यांच्या घरासमोर उभं राहून बोलतो की जेव्हा या मनसेनी मस्जिदीवरचे भोंगे काढायचा प्रयत्न केला होता तेव्हा मनसेच्या भोंग्यामधली हवा काढायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं होतं. या महाराष्ट्रामध्ये जेव्हा टिपू सुलतान आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात येत होतं, टॉर्चर करण्यात होतं, तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी टिपू सुलतानचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोमध्ये लावला होता आणि आम्ही या सरकारला चॅलेंज दिला होता. दुसऱ्या बाजूला हेच ते बाळासाहेब आंबेडकर होते जे औरंगजेबच्या मजारीवरती गेले होते आणि या व्यवस्थेला, आर एस एस ला आणि बीजेपीला चॅलेंज दिला होता की इकडचे मुस्लिम पोरं तर फक्त स्टेटस ठेवतात, आमच्या स्टेजवरती टिपू सुलतानचा फोटो आहे, बाळासाहेब औरंगजेबच्या मजारीवरती गेलेत, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध ऍक्शन घेऊन दाखवा. आणि एका बाजूला अजून एक धर्मांध ताकद आहे जी बाळासाहेबांचा औरंगजेबच्या मजारीवरचा फोटो काढते आणि काय झालं की बाळासाहेबांचा तो औरंगजेबवरचा मोठो फोटो पुढे काढते. या कट्टर हिंदुत्ववादी लोकांना, या धर्मांध लोकांना मला एकच गोष्ट आठवण करून द्यायची आहे की तो कोरोना काळ आठवा, जेव्हा या महाराष्ट्रामधली आर्थिक परिस्थिती ढासळली होती आणि या महाराष्ट्रामधले सगळे मंदिरं बंद पडली होती, तेव्हा हे तेच बाळासाहेब होते ज्यांनी पंढरपूरमध्ये विठोबाच्या मंदिरवरती आंदोलन केलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामधले मंदिरं चालू करून देणारे हिंदू नागरिकांसाठी सुद्धा बाळासाहेब आंबेडकरच होते. आणि म्हणून मी म्हणतो की आम्ही सर्वांसाठी लढतो. कोथरूड पुणे केस आपल्याला माहिती असेल, सोमनाथ सूर्यवंशींबद्दल काय झालं आपल्या सर्वांना माहिती असेल, पण पोलिसांना धारेवरती धरून, काळा कोर्ट स्वतः चढवून, कोर्टामध्ये जाऊन कोथरूड मधल्या त्या तीन मुलींना आणि सोमनाथ सूर्यवंशींना जर कोणी न्याय मिळवून दिला असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होती. आणि म्हणून मित्रांनो मी एवढंच सांगतो की आम्ही लढणारी लोक आहोत, मार खाणारी नाही मारणारी लोक आहोत आणि याच्या पुढेही लढत राहू. आम्हाला साथ हवी आहे तर फक्त तुमच्या सर्वांची. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भीम, जय संविधान.